viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे आप्पे करणार आहे. त्यासाठी एक आप्पे पात्र ठेवले, त्याला आपण पहिले तेल लावून घेऊया. तर तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं. त्यातच आपण तांदूळ आणि उडदाची डाळ आहे ती सकाळी भिजत घातलेली आणि रात्री बारीक करून ठेवली. त्यातच मीठ टाकून आणि आपण आप्पे असे एक एक सोडून घेऊया. त्याला फुल गॅस ठेवायचा. तर एक साईडनं छानपैकी भाजून झाले, त्याला पलटी मारून घेऊया. तर सर्व आप्पे पलटी मारून घेतले. आता दुसरीकडनं बी जरा जरा तेल सोडून घ्यायचं, म्हणजे दोन्हीकडनं छानपैकी भाजून रेडी होतं आहे. तर दुसरीकडनं बी भाजून रेडी झाले. तर सर्व आप्पे काढून घेऊया. परत अजून आप्पे परत तसंच रेडी करून घेऊया. पहिले तेल लावून घ्यायचं, मग चमच्याने हळूहळू एक एक परत एक एक सोडून घ्यायचं बॅटर. त्यासाठी आपण चटणी तयार करून घेऊया. तर शेंगदाणं, खोबरं, हिरवी मिरची आणि जिरं आणि साखर आणि दही घेतलं, त्याला बारीक करून घेऊया. तसं बारीक झाले तर आता आपण त्याला तडका पॅनमुळं घेतलं आहे, त्यात आपण तडका देऊया. तर तेल टाकून घेतलं तडका पॅनमध्ये. तर तेल छान तापू द्यायचं, मग त्यात मोहरी टाकूया एक चमचा आणि कढीपत्ता आहे तो सुद्धा टाकूया. आपण चटणी तयार करून घेतली, त्यात आपण ही तडका टाकून घेऊया. तर रेडी झाली आपली इडलीची चटणी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.